भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून तथा सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी शहर उत्तर पूर्व मंडलतर्फे आमदार विजयकुमार देशमुख व माजी नगरसेवक किरण देशमुख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी जागतिक योग दिनानिमित्त जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक 10 व 11च्या वतीनं विडी घरकुल येथील हिरामोती या चौकामध्ये सकाळी 6 वाजता योग शिबिर संपन्न झाला. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे योगा टीचर श्री किरण कोटा, योग शिक्षक श्री दुर्गादास दासी व ज्योती बिनगुंडी यांच्या मार्गदर्शनाखाली योग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी योग शिबिराचे प्रशिक्षण दिले. यावेळी या भागातील बहुसंख्य नागरिक व जुना विडी घरकुल भागातील भारतीय जनता पार्टी सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये अनिल कंदलगी, योगा शिबिराचे शिक्षक दुर्गादास दासी, शक्ती केंद्र प्रमुख, भूत प्रमुख, प्रमुख कार्यकर्ते विनोद केंजरला, शेखर इगे, श्रीनिवास सिद्राल, यादगिरी तोडंगल, विजय इप्पाकायल, सतीश भरमशेट्टी, रोहन सोमा, भास्कर मरगल, महेश बुगडे, रुचिरा मासम, राजकुमारी हिवारे व कार्यकर्ते उपस्थित होते.